आम्ही गावाला चाललो होतो. छोटासा एक पूल लागला रस्त्याने जाताना. थांबलो. आम्हाला गाडी लावताना सगळं दिसत होतं. पण रात्री काहीतरी 2:30-3च्या दरम्यान बघा, तिघाला झोप लागली होती आम्हाला. झोप लागल्यानंतर लहान बाळ आणि एक बाई होती. येऊन काचाला अशी खटखट करत होती. काय म्हणते मला, मला त्या माणसाची गरज आहे, त्याला उठव. पाठीमागं बघते तर काही दिसत नव्हतं मला. आणि समोरचा काच आहे ना, तिथं बघते तर ती बाई पाठीमागून अशी आलेली दिसते मला. ती बाई जेव्हा आम्हाला आवाज देत होती ना, काही दिसत नव्हतं आम्हाला. तिच्याकडे बघते मी अशी, तिचे पाय मला उलटे दिसत होते.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार. हॉरर डायरीच्या आणखी एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तो आजचा जो टॉपिक असणार आहे तो खूपच आगळा वेगळा असणार आहे. एक गावच्या गोष्टी असणार, खूप काही इंटरेस्टिंग स्टोरी असणार आहे. तर प्रसंग खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर चालू करूया.
मी सुरेखा. आम्ही गावाला चाललो होतो. गाव आमचं लातूर आहे.
हं.
लातूरच्या पुढं आम्हाला लग्नाला जायचं होतं.
कधी?
2008 मध्ये.
हां.
लग्नाला चाललो होतो आम्ही 24 तारखेला. मी, माझी मुलगी आणि माझा भाऊ तिघं जण होतो. आम्ही गाडी घेऊन गेलतो. सकाळी दुपारी काहीतरी 12च्या दरम्यान निघालो इथनं. मग जायला आम्हाला लई लई म्हणजे लई असं फिरून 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 गाडी तिथंच येत होती. रात्री 8:30च्या दरम्यान.
आणि कसं निघाले होते तुम्ही?
गाडी घेऊन निघालो होतो.
म्हणजे टू व्हीलर?
एर्टिगा गाडी होती आमच्याकडं. आम्हाला रस्ताच खपत नव्हता. रस्ता खपत नव्हता. मग सोलापूरच्या पुढे गेल्यानंतर आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो. तिथनं परत सुरुवात झाली. आम्हाला एक रात्रचाच टायमिंग होता म्हणजे पोहोचायचा. आम्हाला जातच नव्हता, दिवसच जात नव्हता. सोलापूरच्या पुढे गेलो आम्ही. सोलापूरच्या पुढे गेल्यानंतर काम चालू होतं रोडचं. आम्ही गाडी आम्हाला तिथंच दिसत होती. कुठून पण या तिथंच तेवढाच म्हणजे असं नाही का 2 किलोमीटर पण पुढे जात नव्हतो. मी बाळाला म्हणते, "बाळा नक्की चाललंय काय? आपण ह्या झाडापाशीच काय येतोय? आणि हे कुठलं गाव आहे?" काही लक्षात येत नव्हतं आमच्या. मग बाळा म्हणला, "मला झोपायचंय थोडा वेळ झोपू दे, झोपतो आम्ही." मग थोडं 1 तासभर थांबलो, जेवण केलं, तिथून परत निघालो आम्ही 2:30 वाजता. 2:30 वाजता
म्हणजे झोपले वगैरे गाडीतच?
हो, हो.
हां.
मग 2:30 वाजता निघाल्यावर छोटासा एक पूल लागला रस्त्याने जाताना. मग असं आम्हाला काहीतरी पेट्रोल पंप असल्यासारखं, गाडी आहे, वॉचमन लोकं आहेत, असं दिसत होतं आम्हाला. मग मी म्हणलं नाही आता लई म्हणजे रात्र लई झाली अजून, तर आपण इथं थांबू. थांबलो. आम्हाला गाडी लावताना सगळं दिसत होतं. पण रात्री काहीतरी 2:30-3च्या दरम्यान बघा, त्याला दोघाला तिघाला झोप लागली होती आम्हाला. झोप लागल्यानंतर एक लहान बाळ आणि एक बाई होती. येऊन काचाला अशी खटखट करत होती. खटखट करत होती आणि मग तो बाळूचा काही डोळा उघडत नव्हता माझ्या भावाचा आणि दीदी माझी पोरगी पाठीमागं झोपली होती.
बापरे!
मी उठून बघते तर मला बाई दिसते. मला बाई दिसते पण लहान बाळ बी दिसतंय. मी टायमिंग बघते 3 वाजलेत. ती काय म्हणते मला, अ, मला त्या माणसाची गरज आहे, त्याला उठव.
म्हणजे तुमच्या भावाची.
भावाची. मला घाबरल्यासारखं होत म्हणजे नक्की माणूस आहे की काय आहे? पाठीमागं बघते तर काही दिसत नव्हतं मला. आणि समोरचं काच आहे ना, तिथं बघते तर ती बाई पाठीमागून अशी आलेली दिसते मला. मी दरवाजा उघडणार आत उघडायचे म्हणजे मला वाटत होतं उघडावं का काय? पण परत म्हणलं एवढ्या रात्री उठून बघते तर आम्हाला हॉटेल दिसत नाही का गाडी दिसत नाही आणि इथं तर वॉचमन लोकं दिसत होते आत्ताच थोड्या वेळात.
म्हणजे जे तुम्ही पूर्वी ते गाडी थांबवताना जे काही पाहिलं होतं.
काहीच दिसत नव्हतं. ती बाई जेव्हा आम्हाला आवाज देत होती ना, काहीच दिसत नव्हतं आम्हाला. परत म्हणते, "त्या माणसाची गरज आहे मला, त्या माणसाला उठव."
आणि जागे फक्त तुम्हीच होते का?
<unintelligible> मला जाग आली ते खटखट केल्यानंतर. मग बाळा, मग त्याला झोप अशी गाढ लागली होती, की तो उठतच नव्हता आणि मला चिडचिड कशी होत होती, की ही बाई हाय कोण एवढ्या रात्रीची उठवते आणि वेगळी आणि तिच्याकडे बघते मी अशी, तिचे पाय मला उलटे दिसत होते.
आणि चेहरा वेगळा सगळा.
नाही, सेम बाई दिसल्यासारखी दिसत होती मला. लहान बाळ होतं तिच्याबरोबर 3 वाजता आणि काहीच नाही. आम्ही गाडी लावली तर पूर्ण अशी झाडी होती. गाडी लावताना आम्हाला सगळे असं माणसं, वॉचमन, कुठेतरी जागा आहे, हॉटेल आहे असं दिसत होतं. आणि ती बाईनी जागवलं ना, त्यावेळेस पूर्ण जंगल असा दिसायचा, की भयानक भीती वाटत होती. मग मी म्हणले, "बाळा" तर त्याला जागच येत नव्हती. मी पाणी टाकले त्याच्या तोंडावर. म्हणले, "बाळा पहिलं उठ इथनं." आणि चल. तर म्हणला तो दार उघडत होता, पण मी नाही उघडून दिलं त्याला.
हां, म्हणजे तुम्ही सांगितलं का त्याला?
हां, नाही, नाही. तू इथनं पहिलं चल, पुढे गेल्यानंतर तोंड देऊ आपण. हं. त्याला बी अजब वाटत होतं, की मला का म्हणते अशी काय, नक्की काय घडलंय? मग तो बी उठला आणि उठून काचातनं बघतोय. अरे, आपण तर कुठेतरी माणसं बघून गाडी लावली होती. आपण जंगलात कसं काय आलोय? म्हणजे आम्हाला अशी भूल दिशा दिशा जी आहे ना, पूर्ण अशी भूल झाली होती, की आम्ही नक्की चाललोय कुठं. माणसं दिसत होते, वॉचमन दिसत होते, हॉटेल दिसत होतं गाडी लावताना आणि जाग आल्यानंतर काहीच नाही, फक्त ती बाई आम्हाला उठवत होती, लहान बाळ घेऊन.
तिथनं पुढं जातोय आम्ही. तिथनं पुढं जायला हवेला लागायचा आहे आम्हाला. आम्हाला रस्ता सापडत नव्हता. रिटर्न त्या जागेवर येत होतो 2 वेळा.
एक चकवा टाइप.
चकवा म्हणजे दिशाभूल झाल्यासारखं आणि ती बाई आहे ना, तिथनं एक काही माणसाला पुढे जाऊ देत नव्हती. अशा प्रकारचं भूत आहे ते. आम्हाला लोकांनी सांगितल्यावर वाटत होतं, पण रिअल आमच्याबरोबर असं घडलेलं तिथं.
म्हणजे काही त्रास वगैरे असं काहीच नाही.
माझ्या स्वतःबरोबर.
फक्त दिशाभूल होत होती.
नाही, ती गाडीच आमची पुढे जाऊ देत नव्हती. उठ, मला त्या माणसाची गरज आहे.
आणि हे तुम्ही कोणाला
आणि आम्ही घाबरून नाही का, घाबरून आम्हाला काही सुचत नव्हतं, की आम्ही पुढे जावं का मागं जावं. आणि लहान बाळ असल्यामुळं मला काय वाटत होतं, की दार उघडावं आणि एवढ्या रात्रीचं ही बाई का उठवते? पण मला तिचे पाय उलटे दिसले म्हणून म्हणलं हे काहीतरी वेगळाच प्रकार आहे असा. नक्की काय होतंय आमच्याबरोबर काहीच कळत नव्हतं आम्हाला. आणि मग तो बी घाबरला होता. तोही घाबरला होता थोडकं म्हणजे कसं आम्हाला रस्ता फिरून-फिरून इथंच का येतोय आम्ही, असं घाबरला होता. मग 4:30 वाजले. 4:30 वाजता आम्हाला काही दिसत नव्हतं, असं काहीच नव्हतं. उठलं, तोंडावर हात फिरवले, देवाचं नाव घेतलं आणि तिथनं निघालो. तिथनं निघून पुढे येऊन चहा पिऊन आम्ही पुण्याला आलो व्यवस्थित. आम्ही जर दरवाजा उघडला असता, तर काहीतरी वेगळं घडलं असतं.
विचित्र घडलं असतं.
म्हणजे तिथं तसं घडलं आम्हाला, तसं दिसत होतं.
आणि तुम्हाला कसं कळलं की ही बाई अशी-अशी आहे म्हणून?
हो, पाय उलटे दिसत होते. तिथनं पुढं आलो ना आम्ही, तर वॉचमन होता पेट्रोल पंपाच्या तिथं.
हां.
तो म्हणला, "मावशी," म्हणला, "असे का घाबरलात?" म्हणला, "तुम्ही?
हं.
पाणी मागत होतो मी माझ्या पोरीसाठी. तर का घाबरल्यात असे?" तर मी म्हणलं, "काका, आम्ही मागच्या आहे ना, मागच्या एक ते ब्रिजच्या पलीकडच्या बाजूला, आता मला नाव आठवेना त्या गावाचं. का आठवायला लागेल.
नाही, नाही. काही प्रॉब्लेम नाही.
हां, तेच की. तिथं थांबलेलो आम्ही. आम्हाला गाडी लावताना रात्री असे माणसं आणि हॉटेल दिसत होतं. आणि गाडी उठून बघितलं, आम्हाला आवाज देऊन उठवत होती एक बाई, लहान लेकरू. तर आम्हाला असं-असं झालंय काका, आम्हाला पाणी पाहिजे. तर त्या काकांनी सांगितलं, लई आधी तिथं एक मुलगी आणि एक बाई दोघी मायलेकी ॲक्सिडेंट होऊन मेलेले आहेत तिथं. तर कुणालाच जिवंत जाऊ देत नाही. तुम्ही गाडी कशी काय लावली तिथं जाऊन?"
आणि जिथं घडलं होतं गाडी तुम्ही तिथंच लावली होती.
तिथंच लावली होती. तिथं बऱ्याच माणसाला असं घडत होतं. पण आम्हाला नव्हतं माहिती. आम्हाला ते दिशा भुलवून आम्ही तिथे गेलेलो. असं दिसत होतं. त्या म्हाताऱ्याने सांगितल्यावर आम्हाला लई भीती वाटली पण. पण असं वाटत नव्हतं, की ते काहीतरी भूत आहे म्हणून.
हं.
पण ते खरं भूत होतं. त्याचे पाय पण उलटे दिसत होते आणि ते लहान बाळ पण तसं दिसत होतं. मुलगी होती. असं दिसत होती ते उलट्या पायाचे.
वाह!
मग त्या म्हाताऱ्याने सांगितल्यावर आम्हाला लई भीती वाटली. म्हणला, "मावशी तुम्ही वाचून आले तिथनं. त्या जागेवर कोणच असं कुठलंच" आणि शक्यतो ती माणसांना जास्त.
मी पण असा खूप प्रकार घडला, की म्हणजे ज्या म्हणजे स्त्रिया असतात त्या माणसांना जास्त हे करतात.
हं, धरायचं बघतात.
ते नाही माहिती, पण मला आता असं नाही का, काचाला खटखट वाजवल्यानंतर मला त्या माणसात त्याला उठव, त्याची मला गरज आहे असं. असं बोलल्यानंतरच माझ्या डोक्यात असं होतं, की कोण बाई असेल आणि का उठव म्हणते. म्हणजे हे डोक्यात येत नव्हतं, की हे वेगळा काहीतरी प्रकार आहे असा.
हं.
असं.
खरंच खतरा आणि असे खूप सारे मार्ग आहेत, की तिथं असे प्रकार अजूनही घडतात.
हं,
आता आम्हाला पण खूप जण सांगणारे असतात, की असं-असं झालंय, तसं. पण ते बाहेरचे असतात, त्यांना यायला काही जमत नाही. जसं तुम्ही आला, की आम्हाला स्टोरी सांगायला. पण असे खूप खूप किस्से ऐकले, की या-या रोडवर अशा-अशा घटना घडतात.
हं, हं.
अच्छा, अजून तुम्ही सांगितलं होतं, की ते बस स्टँडवरचं.
बस स्टँडवरचं नाही, आम्ही इथनं आपलं टेंभुर्णीला.
हां.
टेंभुर्णीला मला कावीळ झाली होती, आम्ही गावाला चाललो होतो. आमची घरची गाडी असल्यामुळे कधी पण आम्ही गावाला चाललो ना, गाडी घेऊन जायचो. आणि मग ते आम्ही म्हणलं आता काय दोघं तिघं दोघंच जाण्यापेक्षा भीती वाटेल. रात्रीचा टाईम आहे, झोप आली, काय आली आणि मी कधी ह्यांच्याबरोबर जात नव्हते. माझे मालक होते सोबत. मग 3 माणसं घेतलेला आम्ही शिवाजीनगरवरून. 3 माणसं झोपले होते आणि मोठे माणसं होते, शहाणे माणसं होते ते. वयस्कर म्हणजे.
म्हणजे ते रिलेटिव्ह वगैरे होते का?
वयस्कर माणसं. नाही, त्यांना जायचं होतं तिकडं गावाला. मग आम्ही गाडी मोकळी घेऊन चाललो होतो. तर दोघं जाण्याऐवजी 3 सीट भरून घेऊन गेले. हं. मग टेंभुर्णीच्या तिथे गेल्यानंतर आमची गाडी बंद पडली. गाडी बंद पडली आणि अशी म्हातारी एक रस्त्यावर बसून रडत होती. लय रात्री 10:30 10:45ला रडत होती. तर मग ते असं म्हणजे असं रडताना अशी ती एकदम भिकारी कोणतरी बाई आहे रडती असं वाटत होतं आम्हाला.
हां.
पण आता ह्यांना काय माहिती, हे गाडी थांबवत होते आणि परत ते एक माणूस म्हणला, "नाही हो, काहीतरी प्रॉब्लेम आहे, कोण बाई आहे, बघायचं का आपण?"
बरोबर आहे ना.
गाडी रिव्हर्स घेतली हां त्यांनी.
हां.
गाडी रिव्हर्स घेतल्यानंतर ती बाईच गायब होती. इथनं म्हणजे थोडंच अंतरावर गाडी रिव्हर्स आली का ती बाईच गायब झाली.
नाही, सगळ्यांनी पाहितलं होतं.
आणि सगळ्यांनी, मागचा माणूसच म्हणत होता, वयस्कर माणूस होता. 10:30-11 वाजल्यात, असा काही एवढा फार टाईम झालेला नाही. आणि असं कुठं काय असतंय, मनात आणायची काही गरज नाहीये.
हं.
खरंच म्हातारा माणूस रडतंय ते कोणीतरी, त्या बाईला गरज आहे, आपण बघूया. आणि रोडच्या साईडला झाडाच्याच बुडाला बसलेली होती, झाडाखाली. तर मग आम्ही गाडी अशी थोडीशी रिव्हर्स घेतली तर ती बाईच गायब झाली. मग आम्हाला काही मनी नाही, आम्ही काही विचारच केला नाही. तिथनं निघालो आम्ही. थोडंसं पुढे गेलो का, आमच्या गाडीबरोबर बाई पळत होती.
ती म्हातारी बाई.
नाही, 30 एक वयाची असेल. अशी चांगली बाई, 100च्या स्पीडने गाडी होती, पण आमच्या बरोबर बाई पळत होती.
मग पुढं थंडीचे दिवस होते. थोडंसं पुढे गेलो आम्ही. थोडंसं पुढे गेल्यानंतर असे पोरं बसले होते ते वळणाच्या तिथं जाळ लावून.
हं.
त्या जाळाच्या इथं आम्ही गाडी थांबवली आणि घाबरले होते हे, की हा काय प्रकार आहे? तिथं तसं झालं आणि इथं असं. आणि ही बाई आमच्याबरोबर का पळते?
हं.
गाडी थांबवल्यानंतर आता गाडी थांबवायची तर तुमच्यासारखे पोरं, मग हे पोरं आपण लेडीज सोबत आहे. कुणाचा काय विश्वास, काय घडलं तर काय करायचं? असं पण मनात येत होतं.
नाही, बरोबर आहे. एवढ्या रात्री कुठं थांबवलं.
हां, एवढ्या रात्रीचं असं थांबणं बरोबर नाही. पण ते एक काका होते ना, ते काय म्हणले, "नाही," म्हणले, "तुम्ही थांबा इथं जाळाच्या इथं थोडा वेळ, आपण बघूया." मग तिथे एक काका होते. ते काका म्हणले, "नाही," म्हणले, "बाबा हे काहीतरी अवचिंद आहे. आपण एकतर थांबूया. जाळाच्या योगाने भूत-बीत काही येत नाही. आपण थांबूया. थोड्या वेळाने निघू.
हं.
उशीर होऊ द्या चालन, पण हे असं काय घडलं ना, जायचं नाही." मग मला लय भीती वाटली त्या काकाचं ऐकून. मी गाडीत बसलेले, तर गाडीत आमच्या मांजर दिसलेलं मला. मांजर दिसल्यानंतर मी परत खाली आले. घाबरले मी, एकदम घाबरले अशी. म्हणजे मला भास झाला, की मांजरच आहे. माझ्या पाठीमागं मांजर आहे. भास झाला आणि घाबरले. तर मग सगळे म्हणले, "नाही," म्हणले, "भास होतोय तुला, भास होतोय. काही नाही होत. घाबरते घाबरण्यासारखं काय आहे तेव्हा?" असं मला धीरावा देत होते. मग नाही. तिथनं मग परत हे म्हणले, "नाही, एवढं उशीर होईपर्यंत कुठं थांबता? चला निघायचं." 12, 12:15 झाले परत. 2 तास आम्हाला तिथंच गेले. चला निघायचं. एक माणूस म्हणला, "ओ काका," म्हणला, "थांबा," म्हणला. "तुम्हाला नाही माहिती का?" म्हणला, "आज अमावास्येची रात्र आहे आणि तुम्हाला तिथं ती बाई दिसली. त्या जाग्यापासनं ह्या टेंभुर्णीच्या ह्या ब्रिजपर्यंत इथं कधीच टाळाटाळी करायची नाही आणि इथनं पुढं जायचंच नाही. तुम्ही गेले ना, काही ना काही घडणार. तुम्ही थांबा." आम्ही जाळ लावून थांबलो याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही घडलं नाही. आम्ही तिघं जण आणि तिन्ही तिन्ही पण गाड्यावर बाईकवर जाणारे पोरं होते ते. त्यांनी पण बाईक साईडला लावून जाळ म्हणजे जाळ पेटवून थांबले होते. थंडीचे दिवस होते. आणि आम्ही काही येडे म्हणून थांबलो नाही. आम्हाला पण तसंच घडलंय काहीतरी. एवढं बोलते.
अ, पोरांची हिंमत आहे हां, की एवढं घडून सुद्धा आता
हां. तर काका म्हणले, "तुम्ही जाऊच नका," म्हणले, "जाणं हे डेंजर आहे. तुम्ही थांबा, आपण सगळे 3-3:30च्या नंतर निघूया, थोडंसं टाईम टाळूया."
थांबून.
मग सगळेजण आणि अक्षरशः नाही का असं तेवढ्या जागेत असा आवाज येत होता ना, रात्र होती एक तर 3 वाजायची रात्र. असा आवाज येत होता ना, त्या आवाजच ऐकून असं दिसत होतं काय-काय.
<unintelligible>
असं घडलेलं.
आणि टेंभुर्णीमध्ये.
हो, टेंभुर्णीमध्ये.
खूप डेंजर किस्सा होता. म्हणजे मला विशेषतः मुलांचं वाटतंय, एवढं सुद्धा
हो. नाही, त्यांना आमच्या आधी असंच घडलेलं काहीतरी म्हणून ते लोकं जाळ लावून थांबलेले.
नाही, पण त्याच जागी असं थांबणं म्हणजे.
हां, थांबणं. हो.
डेंजर होती स्टोरी आणि अजून तुम्ही एक म्हणले होते तो तो प्रसंग कोणता?
माझं माहेर रावणकोळा आहे.
हां.
रावणकोळा म्हणजे असं रोडच्या साईडला आमचं घर आहे. रोडच्या एकदम समोर. आणि माझ्या आईने शेतवाल्याचं जागा घेऊन घर बांधलेलं आहे. त्या शेतवाल्याची ज्या वर्षी आम्ही जागा घेतली का, त्याच वर्षी त्याची बायको वारली डिलिव्हरीत. तर ती बाई आम्हाला झाडाच्या बुडाला बसून बोलते आज पण. आत्ता पण आत्ता.
हं.
हां, आज पण बोलते ती आम्हाला.
म्हणजे काय असं काय?
माहीत नाही आता तिचे सगळे आमच्या इथे यायचे. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तिच्या शेतीत राहायला गेलो. मग ती रोज शेतीत येणं, बोलणं, राहणं आमचं तिचं लय जमून गेलेलं होतं. आज पण ती आईला आवाज देते अशी नाही का. मग आम्ही कधी-कधी आईला, "आई कसला आवाज आला?" आई म्हणते, "ते तुम्हाला नाही कळायचं." पण आई आज बी माझी तिच्याबरोबर बोलते. आमच्या गावातले माणिक मामा हे म्हणून आहेत, त्यांची बायको होती ती. ती वारलेली.
म्हणजे जिथं त्यांचं शेत होतं तिथं.
हो. आणि अमावास्येच्या दिवशी माझी आई काही पण बाहेर ठेवू द्या, ती सकाळी दिसणार नाही. आम्हाला काहीच करत नाही, काहीच नाही. आम्हाला तिच्यापासून भूत आहे हे आम्हाला काहीतरी होईल, असं कधीच काही घडलं नाही. फक्त तिची एक भूक आहे आमच्याकडं, की मी अपेक्षा करेल हे आम्हाला काहीतरी भेटेल. आणि ते फक्त माझ्या आईलाच कळतं, की हिला काय पाहिजे.
म्हणजे खाणं-पिणं असं.
हां, खायला-प्यायला काहीच नाही तिच्याकडं. ती फक्त आईला असं भास होते, ती आईला आवाज देते. पण खरंच आवाज देते ती.
हां.
तिची एक मुलगी आहे.
हं.
तिची मुलगी आहे माझ्या आईकडे येते. ज्या दिवशी माझ्या आईपाशी येऊन तिची मुलगी जेवण करून गेली ना, त्या दिवशी ती बरोबर झाडाखाली बसून आईला बोलते. आत्ता पण, आज पण. <chuckles>
अजूनही तिथंच राहतात तुमची आई?
हो, अजूनही तिथंच. हो, त्याच घरी.
काय खतरनाक आहे अशा गोष्टी खूप साऱ्या होतात.
नाही, त्या दोघी लई मैत्रिणीसारख्या होत्या आणि ती अचानक जाळून घेऊन वारली.
हां. हां.
तिची एक मुलगी आहे, छोटी मुलगी आहे. ती आज बी आईला "शांताबाई काय करताय?" अशी आवाज देते. मग आई आमची रात्रीची असं बोलत बसले म्हणजे माझ्या आईला खरं-खरं ती माणूस होऊन येते का भूत होऊन येते माहीत नाही, बोलती.
अजूनही.
अजूनही आत्ता.
अरे, तुमच्या आई किती वर्षाच्या आहेत आज?
माझ्या आईचं 85-80 वय आहे.
हां, अरे बापरे!
हं. तिची मुलगी आहे, छोटी आहे 7 वर्षाची काहीतरी.
<chuckles> हां.
मुलगी हां, 3 महिन्याची मुलगी होती तेव्हा तिने काहीतरी असा अपघात केलेला आहे. तर ती आज बी माझ्या आईबरोबर बोलते आणि माझ्या आईला तिची कसलीच भीती वाटत नाही. आमच्या डिलिव्हऱ्या झाल्या, आमच्या घरात सगळं काही अजून बी चालतंय. पण तिच्याकडून कधीच आम्हाला कधी काही होत नाही. पण आम्हाला दिसती.
हं, तुम्हालाही जाणवतंय.
दिसते ती. हो. आईच्या दारातनं असे पांढरे पाय दिसतात. अमावास्या दिवशी दिसते ती. माझ्या लग्नानंतर आम्ही कधीच असं आमच्या म्हणजे डोक्यात नाही, काय नाही. माझ्या जुना वाडा आहे आमचा असा. 5 भावाचा जुना वाडा. जुन्या वाड्यात असं छोट्या, छोट्या, छोट्या बाहुल्या होत्या अशा. मग ते काय देव आहेत, काय नाहीत. गावाकडे कसं लक्ष्मी, मरीआई असं असतात ना.
हां.
ते मरीआई होती.
5 बाहुल्या म्हणजे?
ते काहीतरी आधी कसं देव करायचे.
आज ते नाणे चांदीचे का अशा बाहुल्या?
हां, हां. बाहुल्या म्हणजे तसं काही नाही. देव करून बसवायची आणि त्याची पूजा करायची असं होतं. आम्ही कधी मानत नव्हतो. माझी मुलगी पोटात होती. माझी ही प्रतीक्षा पोटात होती.
हं.
मग म्हणजे असं ओपन होती ती पूजा तिची. वरतीच पूजा होती म्हणजे असं वट्टा होता आणि त्या वट्ट्यावर पूजा करायचे लोकं.
हां. म्हणजे मंदिर नाही काय?
मंदिर नाही, काहीच नाही. आणि मग आम्ही पण असं सगळ्याबरोबर पाया पडायचो, जायचो. देव आहे, चला असं. माझी पोरगी पोटात होती, तर मग 7 महिने दिवस वाढली नाही. वाढच नव्हता तिला. आम्ही डॉक्टरकडे गेलो. बरेच काही गोष्टी केल्या. पण त्याला कधीच यशस्वी झालं नाही. आम्ही तिला खाली करायसाठी फिरत होतो.
असं का?
म्हणजे वाढ नव्हता पोटात 7 महिन्यापर्यंत. डॉक्टर ॲडमिट करायचे आणि खाली करायचे नाही. त्यावेळेला काही-काही गोष्टी जरा अवघड होत्या ना, मुलगीचा गर्भ खाली करणं नको वाटत होतं. बऱ्याच काही गोष्टी आडवा आल्या. मग दुपारची वेळ होती. काहीतरी 11, 11:30 वाजता. आमचे आजोबा होते, शेटीबा आजोबा म्हणून. 100 वर्ष, 102 वर्षाचे होते.
त्यावेळेस.
त्यावेळेस. 2000 नाही, 2000 मधलीच गोष्ट आहे.
हां.
मग ते झोपले होते असे बाहेर. आमचे दीर वगैरे छोटे-छोटे होते. पाणी भरून असे रांजणं गावाकडचे ते पडं भरून ठेवलेले. पांढरी कुत्री आली आमच्या इथं आणि मी पण बाहेरच झोपले होते. मग ती पाणी पित असताना म्हातारा माणूस, त्याला काही बरं वाटलं नाही. ते काय केलं, ते काठीजवळची हिबाळून कुत्री मारली त्या. कुत्रीला मारल्यावर ती कुत्री गेली. आता कुत्र्यासारखंच आरडत जाणार ना, एवढं काय मनात नाही, काही नाही.
हां.
मग त्या म्हाताऱ्याच्या स्वप्नात काय आली, की "दादा, मी बहीण आहे तुझी. मी तुझ्या इथलं पाणी प्यायला आल्यावर मला मारून कंबर मोडलास."
बापरे!
हां. ते म्हातारं उठलं आणि मग मी आजारी होते, की पोरगी पोटात असताना. माझ्या सासूबाईचं नाव यशोदाबाई आहे. मग यशोदा, मला असं सपन पडलंय का बरं? काय नाही आजा, झोप. अशी म्हणून ती म्हातारी आमची घरात गेली. मग लई असं म्हणजे वेगळं म्हणजे त्या दिवशी माहोल केलं त्या म्हातारीने. नाही, नाही. त्या कुत्रीला मारल्यानंतर मला असं स्वप्नात आलं. काहीतरी विषय आहे. मी म्हणले, "आज्या, काय विषय आहे मला सांग बरं जरा." "काय नाही बेटा," म्हणला, "आपल्या घरात अशी-अशी एक बायलेक होती," म्हणला. बायलेक म्हणजे मुलगी.
हां.
आमच्या वडिलांची मुलगी होती.
हं.
तर ती मुलगी 7 वर्षाची झाली आणि त्याच्यानंतर ती गायबच झाली. गायब झाली तर कुणाला दिसलीच नाही. ती स्वप्नात येऊन म्हणली, की "मला शोधू नका, मी चंद्रपूरमध्ये आहे." मग दुसऱ्या दिवशी आता आमच्या इथे एक नाही का ते पोतराज नावाचा माणूस आला. मला उठून बसता येत होतं, म्हणजे आजारी होते मी त्यावेळेस.
मग त्या माणसाने मला बघितल्यानंतर त्या बाईच्या अंगात आलं असं. अंगात आलं आणि ती म्हणली, आमची सासूबाई म्हणल्या, "काय आहे असं अंगात आलंय काय आता?" मग तिच्या जीभच बाहेर आली तिची. जिभेवर कापूर लावला तरी तिची जीभमध्ये जात नव्हती आणि त्या आधीच्या देवकरणी बाया कशा होत्या? कडक वातावरण होतं जरा. मग ती म्हणली, "मला तुझ्या घरात खेळतं राहायचं आहे," म्हणली. "खेळतं राहायचं आहे, मला वचन दे आणि बघ," म्हणले, "तुला फरक पडतोय का नाही?" म्हणजे माझा गर्भ खाली होत नव्हता आणि गर्भही खाली होत नव्हता आणि माझ्या म्हणजे हे पोरगी पोटात असताना मला सुख बी नव्हतं.
हां.
माझा एकच पाय उचलत नव्हता हे.
हां.
नाव जावळ म्हणजे नाव माझं ठेवते, जावळ देते म्हणून मला वचन दे, माझ्या सेवेत राहते. फरक पडला तरच माझं नाव घे, नाहीतर घेऊ नको, अशी ती बाई सांगत होती अंगात येऊन.
जे पोतराज वगैरे आले होते ते.
हां, सजामाई म्हणून होती आमच्या गावची देवकरीण.
हां.
ती बाई सांगत होती. मग आमचे सासू म्हणले, "हो माय," म्हणली, "मी वचन देते आणि मी मरेपर्यंत सेवेत राहते. माझ्या सुनाचं जे काही चाललंय ते व्यवस्थित होऊ दे." मग ती जी देवी आहे ना मरीआई म्हणून, ती आमच्या घरातलीच मुलगी होती. आमच्याच घरातली.
अच्छा.
हां. तर मग ती 7 वर्षाची असताना गायब झालती. मग ती पुढं तिला असं राहायचं नव्हतं, पूजा घ्यायची नव्हती, खेळतं माझ्या घरात राहायचं होतं.
हं.
म्हणजे पुन्हा तिला आमच्या घरात यायचं होतं. असं तिचं होतं. तर हं म्हणले आमच्या सासूबाई म्हणल्या, "आम्ही लक्ष्मीचं मंदिर बांधू, आम्ही सेवेत राहू तिच्या, फक्त सुख लागलं पाहिजे. कारण काय की आम्हाला कुठेही अपयशच यायला लागले. खाली होत नाही आणि व्यवस्थित वाढही होत नाही." हां, मग ती बाई मग किती कापूर लावला होता जिभेवर, एवढं नाक जळलं होतं. तर ती मग शांत झाली. शांत झाल्यानंतर मग माझी दीदी किती बघा 2च महिने 7, 8, 9, 2 महिनेच वाढ झाला तिचा. तरी व्यवस्थित झाली. व्यवस्थित झाली. मग आम्ही गावात मंदिर बांधलं. मग हिचं नाव तिच्या त्या देवीच्या नावाने ठेवलं. मग तो म्हातारा होता ना, तिचा आज्जा पंजा होता.
हं.
आता माझ्या मुलीचा पंजा, सासऱ्याचा बाप. 125 वर्ष जगला. 125 वर्षापर्यंत त्यांनी माझ्या मुलीला तिच्याच नावाने बोलायचा, गुणेशा. आणि मग आत्ता त्या देवीचं एवढं असं झालंय ना, की आमच्या तेवढ्या म्हणजे माहोल तेवढ्या त्या जिल्ह्यातच पूर्ण त्या देवीचं असं एवढं मानतात त्या देवीला, मरीआई म्हणून आहे. असं फुल तिची जत्रा आहे, म्हणजे नाही का कार्यक्रम करतात. खूप सत्याची आहे म्हणजे ती सत्याची.
वाह!
हो. आणि तिच्यापासूनच सगळ्या लोकांचं चांगलं झाले त्या गावात. आमच्या गावात चोर आला ना, तर त्या तिच्या सीमेच्या पलीकडं कोणच जात नाही. तिथंच थांबणार. काहीच म्हणजे असं वाईट घटना आमच्या गावात घडत नाहीत तिच्यामुळं.
आणि असं का की म्हणजे मला ते अजून कन्फ्यूज आहे मी, की ते 7 वर्षाचे असताना कुठे निघून गेले? 7 वर्षाचा असताना म्हणजे बाळाला तर काही हालचाल करता येत नाही, करता येत नाही.
हो. 7 वर्षाची मुलगी होती ती.
हां.
7 वर्षाची मुलगी होती. तिचे आई-वडील नव्हते. आजी आणि मामा होते. म्हणजे हे आजा आहे ना शेटी आजा, तिचा आज्जा आणि मामा माझा सासरा. मग ती 7 वर्षाची मुलगी कुठं गेली?
हं. अच्छा, 7 वर्षाची.
7च वर्षाची होती.
हां.
लई मोठी नव्हती. 7 महिन्याची नाही, 7 वर्षाची. तर ती कशी गेली असेल इथून डायरेक्ट इथून चंद्रपूरमध्ये. ते लय मोठं देवस्थान आहे, लय मोठं.
हां.
माझी मुलगी माझ्या घरात आमच्या मुलगी म्हणजे आधी मुलगीच नाही.
हां.
पण मला त्रास होत होता ना, त्या बाईने येऊन सांगितलं, "वचन दे, तुझ्या घरात मला खेळतं राहायचं आहे." तर मग माझ्या घरात मुलगी माझ्या सासऱ्याला, मागच्याला, माझ्या म्हणजे पुढं मागं 3-4 पिढीत नव्हती आणि ह्या दोघं जण 2 म्हणजे 7 पिढीत पोरगी नव्हती. तर त्या देवीला वचन दिलं ना, तर मला मुलगी झाली आणि ते पण तीच माझ्या पोटाला आली. 7 पिढीत पोरगी नव्हती.
खतरनाक होत.
आमच्या 14 भावांमध्ये माझी एक मुलगी. माझी एकच मुलगी आहे आणि तिचं नाव पण आम्ही तिच्या नावानेच बोलतो.
हां.
त्या देवीच्या. तिचं नाव गुणेशा ठेवलं आहे आम्ही.
अच्छा.
हां.
खतरनाक स्टोरी होता तुमच्याकडे खरंच.
<chuckles>
हे नाही अशाही गोष्टी होऊ शकतात नाही का? म्हणजे मी आमच्या आजी-आजोबांकडून अशा गोष्टी ऐकत आलोय.
हं.
म्हणजे खूप असं असं घडत असतं.
हं, हं.
आणि जसं तुम्ही सांगितलं हे चकवा वगैरे तर असं.
नाही, आम्हाला खरं-खरं घडलेला चकवा आहे हा. म्हणजे खरं-खरं घडलंय आमच्याबरोबर. म्हणजे काय असं कुणाचं ऐकून किंवा काय असं नाही. आणि ती देवी म्हणताय ना, ती खरंच सत्याची आहे आणि खरं-खरं ती आता सध्या आहे.
नाही, गाव कोणतं म्हणले तुम्ही? ते कुठे आहे ते स्थान त्यांचं देवींचं?
म्हणजे आता माझं गाव म्हणताय.
हां.
नांदेड जिल्ह्यात गुंडपण दापका म्हणून आहे. मुखेड तालुका.
ओके.
हं.
खरंच धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, की खूप एवढ्या आम्हाला स्टोऱ्या सांगितल्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा एक्सपिरियन्स? खूपच वेगळा आणि विचित्र होता. अशाच प्रकारे जर तुमच्याकडे काही प्रसंग असतील तर नक्की इन्स्टाला आम्हाला DM करा. आपण तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.